नमस्कार, मी डॉक्टर विनोद चव्हाण. हरिती बुक गॅलरीच्या माध्यमातून समाजामध्ये वाचन चळवळ रुजली पाहिजे या उदात्त हेतूने एक नाविन्यपूर्ण उपक्रम आधी हरिती बुक गॅलरीच्या वतीने आयोजित राबविण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये जसं आपण पुस्तक भिशी हा जो काही उपक्रम आहे, त्या माध्यमातून समाजामध्ये खरोखर वाचन चळवळ चांगल्या पद्धतीने आणि गतिमान होईल, याबद्दल मी या उपक्रमासाठी मी हरिती बुक गॅलरी यांना मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यामध्ये पहिलं नाव आहे गौरी हार स्वामी.
यानंतर मी पुढील नाव या ठिकाणी वाचून दाखवतो. नाव आहे प्रवीण गाडे.
प्राध्यापक क्रांती मोरे.
अभिनंदन करा ना मॅडमचं.
क्रांती मोरे मॅडम आणि गौरी स्वामी.
स्वामी. गौरी हार स्वामी.
या दोघांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
पुढील नाव मी वाचून दाखवतो, पल्लवी कराळे. पल्लवी कराळे मॅडमचं या उपक्रमामध्ये हार्दिक स्वागत. त्यांचं अभिनंदन.
उपक्रमामध्ये आताच नुकती PhD झालेले डॉक्टर चव्हाण सर सहभागी आहे आणि या उपक्रमाला अधिकाधिक वाचकांनी या उपक्रमात सहभाग दर्शवावा आणि हे जवळ 500च्या जवळपास ही भिशी विकसित व्हावी अशी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.